हॅलो मित्रांनो, हॅलो एव्हरीवन, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये लाईफ ऑफ आरवी. परत घेऊन येतो आहे मी नवीन व्हिडिओ. आज आहे शनिवार आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत अराऊंड पावणे सात. सो ॲक्च्युली मला व्हिडिओ बनवायला जास्त टाईम भेटत नाही आहे, पण जसा पण मला टाईम भेटतो त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवतो. सो आज शनिवार होता, सुट्टी होती, सो सकाळचं लवकर उठून ऑफिसला जावं लागतं. पण आज ॲक्च्युली माझं first and third Saturday work from home असल्यामुळे मला सं सकाळी मी थोडं जास्त वेळ झोपतो आठ नऊ वाजेपर्यंत. नंतर उठून मग आपलं स रेडी वगैरे होऊन परत वर्क फ्रॉम होम असल्यामुळे लॅपटॉप ओपन करून आपण काम करायला सुरुवात करतो. दहा ते चार वर्क शेड्यूल असतं माझं शनिवारी येतो. पण ठीक आहे, आपण जेवढं पण पॉसिबल आहे तेवढं आपण करतो, कारण तुम्हाला माहिती आहे सो आरवी मध्ये मध्ये डिस्टर्ब करत असते. सो मी बेडरूममध्ये जरी बसलो तरी ती नॉक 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 करत असते. सो मग तेवढंसं काम करण्याची इच्छा होत नाही आहे. मग अधूनमधून थोडंसं मी बाईक एक वाजेपर्यंत थोडं चांगल्या प्रकारे काम केल्यानंतर एक ते दोन लंच ब्रेक असतो, लंच ब्रेक टाकून मग मी जस्ट लंच वगैरे केला आणि मग बाहेर आरवीबरोबर थोडंसं खेळलो आणि मग थोडी ती रिलॅक्स झाली. मग त्याच्यानंतर परत थोडा वेळ काम केलं आणि चार वाजता आपली शिफ्ट संपलेली आहे. सो आज आता पाऊस आता सध्या तरी येत नाही आहे. जे मी लास्ट दोन तीन व्हिडिओपासून तुम्हाला बोलतो आहे की ॲक्च्युली आम्ही मंदिरात जाणार आहे आरवी आणि मी, पण ॲक्च्युली तो शक्य होत नाही आहे. पण आज बघूया, जर आत्ता पाऊस जर नाहीच आला तर मग आम्ही मंदिरामध्ये जाऊया आणि मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेणार आहे. कारण आरवीला घेऊन जायला जमत नाही शक्य तेवढं, कारण कसं पाऊस असल्यामुळे. आणि आज आहे ना ती छत्री जी आहे ना माझ्या, मी जी घेतली आहे ती छत्री पण उघडली ना ती रडते किंवा पावसामध्ये पळते. हे
थांब, तिची केस विंचरायचे तिला नंतर.
आता आरवीची ॲक्च्युली केस विंचरायचे आहेत आम्हाला.
पाऊस बघ बाहेर आधी.
आणि पाऊस तुम्हाला मी आत्ताच बोललो होतो, पण पाऊस खूप येत आहे बाहेर. सो मला वाटत नाही आज पण आमचं पॉसिबल होईल, पण ठीक आहे.
दाखव दाखव पाऊस दाखव
तर आरवी आलेली, आरवी जॉईन झालेली. आता आरवीची संध्याकाळची मेकअपची तयारी चालू होणार आहे, तिचे केस वगैरे बांधायचे.
पाऊस बघ, पाऊस बघ, नुसता येणार पाऊस.
चला पाऊस तुम्हाला मी थोडा पाऊस दाखवतो कसा आहे.
तुफान पाऊस, तुफान
तो मित्रांनो पाऊस एकदम जोरदार चालू झालेला आहे, बापरे खतरनाक पाऊस चालू झालेला आहे. सो चला पावसाने परत आज पण विघ्न आणलेलं आहे की आम्हाला मंदिरात जाऊन देत नाही आहे. सो मे बी आम्ही तर जाऊन तर आले मंदिरात, असं नाही की जाऊन नाही आलो, मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलेलो आहे.
पाऊस पाऊस
सो
मोबाईल पडेल, मोबाईल.
सो फायनली बघा हे पाऊस एकदम जोरदार चालू आहे आणि तुम्हाला बघत असेल, बघू शकता तुम्ही पाऊस. सो मित्रांनो कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात आणि तुमच्याकडे पण जर आता पाऊस चालू असेल तर डेफिनेटली तुम्ही कमेंट करू शकता. सो आरवी आहे बघा, तुम्हाला मी दाखवतो बघा आरवी कशी खेळते, तिला पण पाऊस खूप आवडतो. जा केस वगैरे बांधून ये मग आपण खेळू, ओके. तो बघा आता आरवीचे केस वगैरे बांधायचे आहे. किती बांधायचे? दोन दोन चोटी बांधायचे ना आरवी?
आणि छोटी.
इकडे घे ना अशी थोडी, इकडे दिसेल तरी.
ती हालते केवढी.
इथं मध्ये घे ना तिला. तर मित्रांनो बघा आता आरवीची चोटी बांधायची आहे. तो बघ. हां, तू का झोपत नाही रात्री लवकर सांग. रात्रीचं नाही ॲक्च्युली ही रोज आता आहे ना दोन वाजवते झोपायला, आणि दोन वाजल्यानंतर ही झोपल्यानंतर मी सकाळी उठून ऑफिसला जायचं कधी. मी एवढा परेशान झालो तुम्हाला काय सांगू आता. आणि हे जे शर्ट तुम्ही बघत आहात, मी आता रिसेंटली थायलंडला गेलो होतो ना, तर ज्या एजन्सी थ्रू आम्ही थायलंडला गेलो होतो तेव्हा हे शर्ट आम्हाला तिकडे भेटलं होतं थायलंडमध्ये पोहोचल्यानंतर. तर हे टी शर्ट ते मी घातलेलं आहे. है ना पिलू? चला काळा टीका लावायचा आहे आता. सांगतो त्यांना तू का झोपत नाही रात्री लवकर. एक पण दिवस मॅडम एक किंवा दोनच्या आधी झोपत नाही. कमी एक तर वाजतातच रोज आहे ना, एक वाजवते रोज झोपायला. त्याच्यानंतर मग मला झोपता झोपता दोन वाजतात आणि मग सकाळी साडेपाचलाच उठावं लागतं. मग साडेपाचला उठून परत सकाळचं असं वाटतं ऑफिसला जाऊ की नको, पण काय पर्याय नाही आपल्याकडे, आपल्याला ऑफिसला जावंच लागतं. चला काळा टीका लावून घ्या. बघू कसा लावलाय. शो शो हे बघा काळा टिक्का. असं दाखव, असं दाखव, असं असं दाखव, असं दाखव. हे बघून घ्या काळा टिक्का आमच्या पिल्लूचा. ओके है ना बाबू, कोणाची नजर नाही लागायची माझ्या पिल्लूला.
पाणी प्यायचा वेळ झाला.
चला पाणी पिऊन घे. मग आता तुला ज्यूस वगैरे प्यायचा. ज्यूस पिल्यानंतर मग आपण बघू. पावसात आता काय खाली जाता येणार नाही मित्रांनो. सो ठीक आहे, आपण आता इथेच खेळूया. आणि पाऊस आता उघडलेला आहे. चला थोडा पाऊस तुम्हाला मी दाखवतो. उघडलेला आहे पाऊस. मामा रात्री झोपली ना मामा? मामा झोपताना मामा मामाच करते. हा सगळं इथं भिजून गेलेलं आहे. ठीक आहे, थोडं थांबा.
ॲक्च्युली वरती आम्ही हे लावून पण घेतलेलं आहे, शेड वगैरे लावून घेतलेलं आहे, पण तरी पण थोडाफार पाऊस येतो साईडनी. सो
ते स्टीम ऍड करा ना. अहो ते काय करताय तुम्ही, जावा ना आतमध्ये.
हा जातो, थांब की.
त्याला वायपर आणायला लागतं, मॉपने नका पुसू.
पावसाचं पाणी आपण नाही पुसायचं
नाही दादा, ते नाही पुसत मॉपने, वायपरने पुसतात.
का?
चल ये, चल ना यार, लय उशीर झाला यार.
पिलू पाणी पिऊन घे, चल थांब. ॲक्च्युली मी आता बेडरूममध्ये आलो आहे. ॲक्च्युली आरवी पाणी पिते, कारण मोबाईल जर चालू असेल किंवा मी जर बाहेर असेल ना तर ती थोडीशी जास्त नाटकं करते. सो पाणी पित नाही. मी आतमध्ये आलो का मग. सो आम्ही खाली तर जाणारच आहे डेफिनेटली, खाली थोडं फिरायला जाणार आहे आम्ही. पावसात पावसात तर नाही, पण तिला थोडं खाली जाऊन पोर्चमध्ये जाऊन एकदम तिला फिरायला थोडं बरं वाटतं. बाकी काही नाही, लिफ्टने खाली जाऊन वरती घेऊन आलं तरी तिला ठीक आहे, कारण ती पण समजते की पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर फिरू नाही शकत. आणि मंदिरामध्ये यार मला असं वाटतं मला एकट्यालाच जावं लागेल असं मला वाटतंय, पण बघूया आपण. मला आरवीला घेऊन जायचं आहे, फक्त पावसामुळे मी तिला घेऊन जात नाही आहे. आणि बाकीच्या मित्रांनो, आता तुम्ही पण सुट्टी असेल, सगळे मस्त मजेत असाल घरी, कारण सुट्टीच्या दिवशी एकदम डेफिनेटली सगळ्यांना वाटतं आराम करावा, तर आम्ही पण आरामच करतो सुट्टीच्या दिवशी. सो बघूया आता उद्या ॲक्च्युली थोडंसं शॉपिंगला जायचं आहे आम्हाला, शॉपिंग वगैरे करायची आहे. आणि मित्रांनो येस, आम्ही खूप दिवसापासून वाट बघतोय, आरवीचा वाढदिवस येतोय आणि आमची ॲनिव्हर्सरी पण येते. सो दोन्ही पण एकाच दिवशी आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. पंधरा जुलैला आरवीचा वाढदिवस आहे, ठीक आहे, आणि पंधरा जुलैला आमची ॲनिव्हर्सरी आहे, ठीक आहे. सो दोन्ही पण आम्ही विचार करतोय की आम्ही वीकडेला सेलिब्रेट करू, ताकी त्यांना पण येण्यासाठी किंवा ज्यांना पण यायचं आहे तर ते सुट्टीच दिवशी येऊ शकतात, कारण इकडे डेफिनेटली इथं आल्यानंतर मुक्कामच होतो, नंतर त्या दुसऱ्या दिवशी दोन तीन दिवस राहिल्यानंतर या ज्यांना जेव्हा जायचं तेव्हा ते जाऊ शकतात. सो मोस्ट वा आरवीच्या वाढदिवसाची तयारी थोडी चालू झालेली आहे. तिला काय गिफ्ट घ्यायचं त्याचा आम्ही आता विचार करतो आहे, बघूया आता काय करायचं आहे. कारण आता माझा विचार चालला होता सायकल घेण्यासाठी, पण लेट्स बघूया आता, अजून पण काय डिसाईड केलेलं नाही मी काय घ्यायचं आहे. सो let's या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकमध्ये आम्ही डिसाईड करूया काय घ्यायचं आहे. आणि नंतर मग वाढदिवस आम्ही एवढा पण काही मोठं सेलिब्रेशन नाही आहे, नॉर्मली घरच्या घरी सेलिब्रेशन आहे, आपले घरचेच लोक येणारे वाढदिवस साजरा करण्यासाठी. पण ठीक आहे, डेफिनेटली आरवी आता दोन वर्षाची होईल, राईट? कारण खूप छोट्या छोट्या मुमेंट्स असतात ज्या आत्तापर्यंत मी तिच्या पहिल्या पाच सहा महिन्याच्या मुमेंट एवढ्या अनुभवल्या नाही, कारण ती गावाला वाईफ माझी गावी होती मम्मीकडे. सो माझ्या वाईफनं डेफिनेटली त्या लहान लहान गोष्टी एन्जॉय केल्या असणार तिच्याबरोबर. एन्जॉय तर मी बोलू नाही शकत, कारण तिने ते पहिला सहा महिने एवढा त्रास दिला, इवन ती अजून पण एवढा त्रास देते. पण एवढी एक गोष्ट आहे की जे लहान मुलांचे जो त्रास असतो ना तो एवढा पेनफुल नाही राहत. इट्स मतलब गुड गुड पेन आपण बोलू शकतो त्याला. म्हणजे असं नाही की आपल्याला त्रास होतो, डेफिनेटली त्रास होतो, पण त्याचा आपल्याला असं पेन जाणवत नाही लगेच. पण आता ते इकडे आल्यानंतर पण आता लगभग सहा महिन्यानंतर ते इकडे आली होती, आता एक दीड वर्ष ऑलरेडी कंप्लीट झाले तिला इकडे येऊन पण, पण अजून पण ते तेवढाच त्रास देते. कारण मी घरी असेल ना तर ती थोडी व्यवस्थित राहते, कारण आम्ही दोघंजण असतो. विद्या तिचं काही काम वगैरे करत असेल तर मी तिला बघतो किंवा मी मी पण तिला काही जास्त वेळ बघतो असं काही नाही आहे. पण आता ऑब्व्हियसली कसं असतं ना, आता मी तिला बघतो किंवा माझं पण थोडंफार काही काम वगैरे चालू असतं, तर त्याच्यामध्ये पण मग तिचं सगळं जेवण वगैरे बनवायचं, हे सगळं करायचं, ते विद्याला करावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर मग ती पण थोडीशी परेशान होते. आणि मी जेव्हा घरी नसेल ना तेव्हा ती खूप वेड्यासारखं करते आणि एकदम म्हणजे अशी सारखी रडत असते ती. तिला असं वाटतं की माझ्याबरोबरच बोलत राहावं आणि मलाच घेऊन फिरावं. तर तेवढं काही शक्य नाही, कारण आता मी जॉबला जातो सकाळी, मला साडेपाच पावणे सहालाच मी उठतो, कारण ती झोपेतच असते. ते सकाळी उठते आठ नऊ नंतर उठते. सो तोपर्यंत मी ऑलरेडी ऑफिसला गेलेलो असतो. आणि संध्याकाळी पण मी एक साडे आठ ते साडेआठच्या मध्ये किंवा नऊच्या आधी मी घरी पोचतो. मग तिथून पोचल्यानंतर मग तिचं जेवण वगैरे झालं की मी तिला खाली घेऊन जातो गार्डनला फिरायला वगैरे. आणि मग आम्ही थोडंसं म्हणजे खाली जाऊन तिला थोडं फिरून आणल्यानंतर तिला थोडं फ्रेश वाटतं. पण बाकी रात्रीचं जर बघितलं ना, ती अजून पण रात्रीची लवकर झोपत नाही आहे. आणि आत्ता एवढे दहा पंधरा दिवस झाले ना, पहिले तरी अशी बारा साडेबाराला झोपायला घेतलं ना लवकर झोपायची. पण आता ॲक्च्युली काय ना, सकाळचं ती जर तिला लवकर झोपलं ना तर सकाळी ती लवकर उठते. तर मग विद्याला तिची सगळी कामे करता येत नाही सकाळ. आता असा प्रॉब्लेम झाला आहे की ती स्वतःच म्हणजे झोपत नाही लवकर. पहिले झोपायची पण आता झोपत नाही आहे, राईट. ते आता झोपायलाच कमीत कमी तिला एक वाजतात आणि एक नं मग एक एकपर्यंत ती झोपते. मग तिथून पुढे आम्ही झोपतो. आणि मग झोपल्यानंतर काय होतं, सकाळचं मला साडेपाचला उठलं ना असं डोळे उघडतच नाही, असं वाटतं की अजून थोडं झोपत राहावं. आणि मला साडेसातची ट्रेन असते माझी, तर ती साडेसातच्या ट्रेनसाठी मला सात वाजून सहा मिनिटांनी प्लॅटफॉर्मवरती जावं लागतं, कारण डायरेक्ट ट्रेन ती डोंबिवलीवरून आहे. जर मी सात वाजून सहा मिनिट किंवा सात वाजून दहा मिनिटापर्यंत जर नाही पोचलो प्लॅटफॉर्मपर्यंत तर मला जागा नाही भेटत बसायला. मग मला उभं राहून जावं लागतं आणि पूर्ण सी एस टीपर्यंत, सी एस टीपर्यंत नाही दादरपर्यंत जागा होते. ट्रॅव्हलिंगचा एवढा काही प्रॉब्लेम नाही, कारण डायरेक्ट ट्रेन असल्यामुळे मोस्टली मी थोडा लवकरच जाऊन बसतो व्यवस्थित आणि व्यवस्थित आपला बसून आरामशीर जातो. दादरपर्यंत जर वाटलं कोणाला जागा द्यायची बसायला तर मी उठतो आणि जागा देतो बसायला, कारण इव्हन मी फर्स्ट क्लासमध्ये ट्रॅव्हलिंग करतो तर लोकं उठतात, कोणी ठाण्यामध्ये उठतो, कारण जसं त्याचा डिस्टन्स माझा सी एस टी, त्याच्यामुळे मी काय करतो घाटकोपर किंवा दादर ह्या घाटकोपरपर्यंत मी घाटकोपरपर्यंत आल्यानंतर मी उठतो. पण बाकीचे काही लोकं असतात ज्यांना दादरला उतरायचं असतं किंवा काही भायखळ्याला उतरणार आहे किंवा परेलला उतरणार आहे, तर ते लोकं थोडे आधीच उतर आधीच उठतात. जसं ठाणे क्रॉस झाल्यानंतर किंवा मुलुंड नाहूर क्रॉस झाल्यानंतर ते जागा देतात. तर जसं त्याचा डिस्टन्स असेल तसे ते लोकं जागा देतात, त्यामुळे ट्रॅव्हलिंगचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जी एम एन सी बँक आहे माझी स्टँडर्ड चार्टर्ड बँक, त्याच्यामध्ये पण काही प्रॉब्लेम आहे नाही. जॉब एकदम व्यवस्थित चालला आहे. एम एन सी बँकमध्ये ते नॉर्मल आमचे दोन तीनच प्रोडक्ट आहे आणि जे काय लोकल रेग्युलेशन त्यांना फॉलो करावं लागतं त्याप्रमाणे ते लोक ते सेल करू नाही शकत, ठीक आहे. तर त्याच्यामुळे इन्व्हायरमेंट एकदम सिम्पल आहे, एकदम रिलॅक्समध्ये आहे काम, कामाचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि कॉर्पोरेट ऑफिसमध्येच आम्ही बसतो, त्याच्यामुळे कुठे आम्हाला बाहेर मीटिंगला पण जायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या बँकच्या ज्या फॅसिलिटीज असतात ते फॅसिलिटी पण चांगल्या आहेत एक सर्टन टाईमनंतर. हा पण लाँग टर्मसाठी तर जेवढे आत्ता मला जस्ट चार पाच चार महिने आता कंप्लीट होतील माझे, चार महिने आता इथे कंप्लीट होतील. पण बघूया आपण आता इन फ्युचरमध्ये. आता माझा विचार चाललेला आहे की मी वर्ष दोन वर्ष तरी इथे जॉब करणारे, वर्ष दोन वर्षानंतर मी इंटरनल एखादी पोस्ट बघणार आहे जिथे मला चांगली पोस्ट भेटेल. कारण इथे इंटरनल जरी तुम्ही ट्रान्सफर केलं तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे हाईक पण भेटते, इन्क्रीमेंट पण भेटतो. सो माझा तो विचार सध्या चाललेला आहे. तर बघूया आता पुढचा एवढा लांबचा मी विचार केलेला नाही आहे, चालले ऑनगोईंग तर चालू आहे, बघूया काय होते. ठीक आहे. आणि बाकी मित्रांनो, आज शनिवार आणि शनिवार असल्यामुळे आज मस्त एकदम आरामात माझं काम पण झालेलं आहे, वर्क फ्रॉम होम. आणि आरवी पण व्यवस्थित, आज जास्त आरवीनं हंगामा नाही केला, परत तर तेवढाच प्रॉब्लेम आहे की रात्री ती लवकर झोपत नाही आहे. आणि बाकीच्या जर गोष्टी काय बोलायचं झालं तर बघूया आता पाऊस जर उघडला तर आपण मंदिरामध्ये जाऊया, नाही उघडला तर मला वाटत नाही मग आम्ही जाऊ शकतो, पण बघूया, let see काय होतंय. आणि उद्या बघूया, जर डोंबिवलीला जर आम्ही गेलो तर ॲक्च्युली थोडंसं विद्याला डॉक्टर विद्याला आणि मला डॉक्टरकडे जायचं आहे, थोडंसं स्किन इन्फेक्शन झालेलं आहे. सो त्यासाठी आम्ही डॉक्टरकडे जाणार आहे उद्या डोंबिवली स्टेशनला. आणि त्याच्यानंतर मग तिकडे शॉपिंग पण आम्हाला थोडी करायची आहे, कारण आता आरवीची शॉपिंग कपडे वगैरे तर आहे, पण बघूया जर काही जर एक्स्ट्रा तिला वेगळं काही घ्यायचं असेल ना तर ते प्लॅन चालला आहे आमचा, बघूया ते घेऊया. आणि विद्यासाठी पण थोडी शॉपिंग करायची, तर बघूया विद्या काय ऑनलाईन काही शॉपिंग होत असेल तर ऑनलाईन काही करू, नाहीतर मग डोंबिवली स्टेशनलाच करून डोंबिवली स्टेशनवरून आपण करूया. ठीक आहे. सो चला मित्रांनो, आपण बघूया आता आरवी पाणी पिऊन आरवीचं झालेलं असेल, चला आपण बघूया आरवी काय करते. ठीक आहे, चला मी तुम्हाला दाखवतो आरवी काय करते. सो मित्रांनो, फायनली आता आरवीचं पाणी पिऊन झालेलं आहे. ज्यूस आता तिला ज्यूस द्यायचा आहे. ठीक आहे. पिलू, ए पिलू, पिलू, ए पिलू. सो आरवीचं पाणी पिऊन आता झालेलं आहे, खाली फिरायची वेळ झालेली आहे, पण पाऊस येतोय. बघूया आता आम्हाला खाली जायला भेटतंय किंवा नाही. सो बट आता तिचं पाणी पिऊन झाल्यानंतर आता तिला ज्यूस पण प्यायचा आहे थोड्या वेळाने, एक पाच दहा मिनिटामध्ये तिला ज्यूस द्यायचा आहे. ओ my God, juice कोण पिणार आहे? वॉटरमेलन ज्यूस कोण पिणार आहे? हा पाप, अरे सुनते हो की नहीं? पापा को किसी दो. हेलो, पापा को किसी दो, किसी
दुसरा दिवस आहे आणि त्या दिवशी आम्ही सकाळी खूप
गळ्याला भेटलं नाही. पापा को किसी दो, चलो पापा को किसी दो. उठ उठ, पापा को किसी कैसा देते बता.
I know it's not easy. Interest, personality, vibe सब मैच करनी पड़ती है. इसलिए
जा जा.
जी यहाँ
हॅलो हॅलो, वा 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 वा.
श्रीवर्धन बीच डेव्हलप झाल्यापासून या ठिकाणी पर्यटक वाढलेले आहेत.
ला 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 ला.
पावसाळ्यात तसंही या ठिकाणी गर्दीच असते बीचवर सगळे पर्यटक येत असतात. अं, पण तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की पावसाळ्यामध्ये पाऊस असो नाही तर नसो, तुम्ही समुद्रात जायचा जरा पण प्रयत्न करू नका.
ए हात नाही लावायचा.
या साईडला डेव्हलपमेंटचं काम थोडंसं चालू आहे, पावसाळ्यात पण काम सुरू आहे. हे पूर्ण झाल्यानंतर तिथे पाणी वाढेल. इथेही तुम्ही एक दिवस जरूर भेट द्या.
खाली जायचं की नाही फिरायला?
पावसाळ्यात इथे येऊन फिरा, मजा करा, पण पाण्यात जरा पण जाऊ नका.
फिरायला जायचं की नाही खाली? बघ पाऊस आलाय का बघ, पाऊस गेला का बघ.
या साईडला बघा ना, खूप छान छान स्टॅच्यू बघायला मिळतो तुम्हाला.
बघा कशी पाऊस बघायला जाते. बघ बघ पाऊस गेलाय का?
कोळी नाखवा न्हावे. तर खूप मस्त ठिकाण या ठिकाणी फिरलो, नंतर परत येऊन घरी गेलो.
गेला का पाऊस? कशी बघते बघा बाहेर. पाऊस गेला बाबू, पाऊस गेला की बघ.
नाटकामध्ये तर इकडची आठवण म्हणजे एक ताई अंकलला ताई आलेलो तरी चालू इकडे झालं.
नाही गेला. आता काय करायचं आपण? कसं जायचं खाली?
यश म्हटलं त्यांचं घर जवळच आहे इथून, जाऊन येऊया.
हा
चालेल.
जाऊया आपण तरी पण. ये इकडं, कम कम यार.
नमस्कार, काय म्हणता, बरं ना? आठवण काढली म्हटलं तुमच्या एरियामध्ये आलो तर भेटूया.
पापा को किसी दो, पापा को किसी दो, किसी दो, पापा को, पापा को किसी दो.
गावाला केव्हा आला तुमच्या?
म्वा, अशी किसी देते पप्पाला.
हो, आता दिसला होता सकाळी. हो.
ओ my God. RV तशी खूप हुशार आहे, पण बिचारी असा एवढा रडते ना दिवसभर.
तर हे ताईंचं घर आहे, इकडेच आलेलो आम्ही सकाळी. आम्ही यशने विद्याने फिरायला आलेलो, रात्री पण आलेलो, आता दिवसा आलोय.
एवढी का रडते बाबू तू सांग? हा पिलू, ये पिलू बाबू, म्वा.
बाकी ताई कशा म्हणतात, बरे आहेत ना? तब्येत पाणी काय?
एवढी का रडते तू? हा पिलू,
आजचा आमचा दिवस कसा गेला आम्हाला समजलंच नाही. या सगळ्या मित्रांसोबत दुपार ठरवली.
का रडते तू एवढी सांग? दिवसभर का मम्मीला एवढा त्रास देते?
सकाळपासून केक करायला गेलेलो. सकाळी खूप लवकर उठलो, दोन तीन तासात फक्त रात्री झोप घेतलेली.
मी घरी असलो का मग त्रास नाही देत, मी घरी नसलो का मग त्रास देते.
रात्री खूप प्रवास पण चांगला होता आणि खास करून सोनू भाऊ, बाकी त्याचे मित्रमंडळी, त्याचा भाऊ पण खूप छान असे प्रेमळ आहे.
<laughs> आहे ना पिलू? आहे ना माझे बाबू? अरे मी घरी नसलो ना मग त्रास नाही द्यायचा मम्मीला.
इकडे या साईडला आम्ही गाडी लावलेली आहे.
मी घरी असल्यावर मग मला दे.
संध्याकाळचे सव्वा पाच होत आलेत, साडेपाचची बोटिंग आम्हाला जायचं आहे.
मला काय काम नसतं घरी. मम्मीला किती काम आहे घरी माहिती आहे तुला?
काल निघालेलो, प्रवास सुरू झालेला. तिकडे वगैरे
चलो ओट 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 ओटा ओटा ओटा.
पूर्ण दिवसभर इकडे तिकडे मंडळी भेटले, सगळ्यांना भेटलो.
चलो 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 चलो. सो फायनली विद्याने आरवीचा ज्यूस बनवला आहे. पूर्ण गाळून घेतले व्यवस्थित. ओके, पूर्ण गाळून वगैरे झालेले आहे. सो आत्ता आरवीला ज्यूस द्यायचा आहे प्यायला. आणि आरवीला एकदम, आरवी ज्यूस पिणार की तू नाही? हे बघा एकदम फुल फुल एक्सायटेड. सो आरवीचा ज्यूस रेडी झालेला आहे मित्रांनो. आता आरवी ज्यूस पिणार आहे. आरवी ज्यूस पिल्यानंतर आपण बघूया खाली जायचं किंवा नाही, डिपेंड्स ऑन रेन. सो पावसाने जर आपल्याला जाऊन दिलं मॅडम तर आपण खाली फिरून येऊ, नाहीतर लिफ्ट जिंदाबाद. बरोबर, लिफ्टमध्ये जायचं, लिफ्टमधून यायचं. ओके हा पिलू. आणि उद्या आपण जाणार आहे डोंबिवली स्टेशनला. ओके, डॉक्टरकडे पण आणि शॉपिंगला पण. शॉपिंग डिपेंड करते तुझ्या मम्मावरती. तुझ्या मम्माला टाईम भेटला तर डॉक्टर नंतर.